I love you.
<laughs> तर I love यूची सुरुवात करून माझा नवरा गेला शॉपमध्ये, कारण आज शॉपमध्ये टी शर्टची ऑर्डर होती. मॅचेस चालू आहेत. ही ऑर्डर आहे ती पाथर्डीची ऑर्डर आहे. तुम्हाला तर सगळ्यांना माहीत आहे माझं टी शर्ट मॅन्युफॅक्चरिंगचं शो सुद्धा शॉप आहे. आता मला बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की तू शॉपचं नाव का चेंज केलं, अगोदर काय उर्मिला राणी फॅशन स्टुडिओ असं नाव दिलं होतं आणि नंतर तू मायरा फॅशन स्टुडिओ असं नाव का दिलं, आणि त्यात नंबर पण बरे दोन तीन नंबर पण चेंज झाले, असं का बरं, नेमका हा बिझनेस कोणाचा आहे आणि हे नाव का चेंज केलं, असे बऱ्याच जणांना प्रश्न प्रश्न आहेत. तर मी तो सगळ्यांचा डाऊट या व्हिडिओमधून क्लिअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि मी कुठं चुकले तेही मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या जागेवर तुम्ही असता तर तुम्ही काय केलं असतं तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर हे आहेत ते माझे मिस्टर आहे, हे करतात टी शर्टची कटिंग. टी शर्ट्स हे सप्लिमेशनचे टी शर्ट आहे, बॅक बॅक फ्रंट सप्लिमेशन आहे, फुल बाजू आहे, पिंक कलरचा टी शर्ट आहे, त्यांचा क्रिकेटचा लोगो, त्यांचं क्रिकेटचं नाव वगैरे सगळं, मुलांचे नावं, त्यांचा नंबर, असं हे टी शर्ट आहे. पूर्ण रेडी झाल्यावर मी तुम्हाला त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवून मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन. पण चला तर मी आता तुम्हाला हे सांगते की मी शॉपचं नाव का चेंज केलं. तर हो, मी शॉपचं नाव चेंज केलं कारण ऑलरेडी माझं शॉप होतं आणि मला हे साड्यांचं शॉप अजिबातसुद्धा चालू करायचं नव्हतं. माझं शॉप चालू होऊन म्हणजे टी शर्ट मॅन्युफॅक्चरिंगचं हे शॉप माझं चालू होऊन तीन सा तीन तीन वर्ष पूर्ण होतील आता जुलै महिन्यामध्ये, म्हणजे कमीत कमी अडीच वर्ष झाले आहेत. पण माझ्या डोक्यात असं कधीच आलं नाही की मी साड्यांचं चालू करीन, की मी टॉप कुर्ती चालू करीन, की मी लेडीज वेअर चालू करीन, आणि कधीच असं आलं नाही. कारण की माझ्याच मैत्रिणीचं शॉप होतं, ते माझ्या शेजारी शॉप होतं आणि मला अजिबातसुद्धा असं म्हणजे माझ्या मनातसुद्धा हे असं कधी आलं नाही की माझं शेजारी शॉप व्हावं म्हणून. जरी दुसरं कोणी शेजारी शॉप टाकल हे जरी मला म्हणजे असं कोणी टाकायचं म्हटलं तरीसुद्धा मला ते अजिबात माझ्या मनाला पटत नव्हतं. कारण ऑलरेडी माझ्या शेजारच्या गाळ्याला एक भाडेकरू आले होते आणि ते सगळं ठेवणार होते. पण मी माझ्या मैत्रिणीला सजेस्ट केलं की नाही, ती आल्यानंतर ते सगळंच ठेवण, जनरल स्टोअर्स म्हणजे लेडीज शॉपी वगैरे सगळं ठेवण आणि त्याच्यात ती लेडीज शॉपी म्हणल्यानंतर त्याच्यात लेडीजचं सगळंच येतं. गारमेंट येणार, अजून ज्वेलरी येणार, कॉस्मेटिक येणार, अजून कपडे येणार, बरंच काहीतरी साड्या वगैरे अशा लेडीज शॉपिंग म्हणलं, आता गाळ्याचं भाडं भरायचं म्हणल्यावर कोणी काही शांत बसणार नाही, थोडं थोडं सगळं ठेवणार, कारण कशातून ना कशातून दोन रुपये मिळवायचं बघणार, कारण शॉप हे रेंटने रेंटने आहे आणि ते रेंट निघलं पाहिजे ह्या हिशोबाने सगळेजण शॉप चालवतात. पण मी असा कधीच विचार केला नव्हता की माझं पण शॉप असं चालायला पाहिजे आणि मला पण रेंट भरायचा आहे, मी पण सगळं ठेवीन, असं माझ्या मनात कधीसुद्धा आले आलं नाही का ह्या एवढ्या तीन वर्षात. कारण याच्या अगोदर पण माझ्या मैत्रिणीची माझी थोडीशी किरकिर झाली झाली होती, त्याच्यामुळं पण मला बऱ्याच जणांनी मला भरून दिलं की तू शॉप टाक शेजारी, तू शॉप टाक शेजारी, तू पण गाळ्याचं भाडं भरते, तू पण असं करते, ते तू पण तसं करते. पण ते माझ्या मनालासुद्धा पटत नव्हतं, माझ्या बुद्धीला ते पटलं पण नाही. त्यासाठी माझ्याकडे पैसा पाणी असतानासुद्धा मी हे हा पाऊल कधीच उचलला नाही आहे की मी माझ्या मैत्रिणीला धोका देईन आणि माझ्या मैत्रिणीच्या शेजारीच मी शॉप टाकेन, असं मला कधीच वाटलं नाही आणि मी ते कधीच केलं नाही. हां, मी घरात आणून थोडा थोडंफार म्हणजे कारण मी एक कंपनी पण कंपनीत पण मी जॉब करते, त्या कंपनीत पण मला ऑनलाईन काम असल्यामुळं ऑनलाईन ऑनलाईन माझ्या भरपूर कॉन्टॅक्ट आहेत आणि माझे रिलेटिव्ह पण आहेत इथं जवळच, ते घेत असतात. त्यासाठी मी इकडून तिकडून मटेरियल त्यांना देत असते. कधी मी माझ्या मैत्रिणीच्या शॉपमधल्या पण साड्या त्यांना दिलेल्या आहेत, ड्रेस दिलेले आहेत भरपूर. तिचं मी मटेरियलसुद्धा म्हणजे तिच्या साड्या वगैरे भरपूर मी स्व स्वतः सेल केलेल्या आहेत. त्या त्यासाठी मी कधीच शॉपचं विचारसुद्धा केला नव्हता. पण कसं असतं, आपण जेवढं सहन करेन ना तेवढं ते वाढतच जातं. त्यासाठी मग काहीतरी म्हणजे असंच काहीतरी झालं आणि मला म्हणजे कुठंतरी म्हणजे आज वर्ष झालं माझ्या नवरा म्हणजे सगळ्यांना तर पाठीमागचे माझे सगळे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले असतील तर सगळ्यांना हे समजलंच असेल की माझा नवरा थोडा म्हणजे वेड्यावानी करत होता आणि माझं आर्थिक परिस्थिती पण ढासळली आणि माझं शॉपचं पण थोडंसं इकडं तिकडं प्रॉब्लेम झाले. कारण माझ्या नवऱ्याने मन लावून शॉप हे चालवलं नाही आहे, कारण मी प्रेग्नेन्सीनंतर शॉपवर लक्ष देणं बंद केलं आणि त्या डिलेवरीनंतर तर अजिबातच मी लक्ष दिलं नाही. त्यासाठी माझ्या नवऱ्याने पूर्ण शॉपची वाट लावली होती आणि अशा कंडिशनमध्येच मला माझ्या मैत्रिणीनेच म्हणजे सपोर्ट केला होता. सपोर्ट म्हणजे मला मानसिक आधार दिला होता, मानसिक आधार देत होती ती. त्यासाठी मी कधी असं माझ्या डोक्यातसुद्धा नाही आलं. मला बरेच जण म्हणत होते की असं पण गाळ्याचं भाडं भरते, तसं पण गाळ्याचं भाडं भरते, वर्ष झालं तो म्हणजे दुकानाचं फक्त खिशातूनच भा हां मान्य, वर्ष वर्ष झालं मी खि वर्ष नाही दोन वर्ष मी खिशातूनच भाडं भरलं. म्हणजे मला जशी प्रेग्नेन्सी चालू झाली तेव्हापासून आणि आता माझी मुलगी एक वर्षाची आहे तेव्हापासून आत्तापर्यंत मी फक्त आहे ना खिशातूनच भाडं भरलेलं भरलेलं आहे. पण माझ्या मनात असं कधीच आलेलं नाही. पण कसं असतं, एक एक चांगलं काम म्हणजे एक गोष्ट आपल्यासाठी कोणी केली याचा अर्थ आपण असा नाही की वारंवार त्या एका गोष्टीकडंच बघून आपण वारंवार प्रत म्हणजे समोरच्याला माफच करत गेला. एक चूक झाली, दोन चूक झाली, तीन चूक तीन चुका झाल्या, पण समोरचा जर आपल्याबद्दल नेहमी वाईटच हे करत असेल तर मग हा निर्णय मला घ्यावा लागला आणि हा मी स्वतः शॉप टा शॉप टाकलेला आहे. आणि माझ्या दोन मैत्रिणी मला पार्टनर झाल्या होत्या, पण त्यांना परत काय प्रॉब्लेम आला ते मला माहीत नाही की कोणी काही म्हणजे भरून दिलं तेही मला माहीत नाही, म्हणून त्या कट झाल्या आणि म्हणून मी माझ्या मुलीचं नाव टाकलं आणि ते पहिलं नाव ते मी चेंज केलं आणि माझ्या मुलीचं नाव टाकलं मायरा फॅ फॅशन स्टुडिओ. त्यासाठी, कारण अगोदर शॉप होतं ते तिघीत होतं आणि आता आहे ते शॉप फक्त माझ्या एकटीत आहे, म्हणून मी माझ्या मुलीचं नाव हे केलेलं आहे. तर आता कमेंट करणं बंद करा आणि याच्यावरचा पूर्णच व्हिडिओ तुम्हाला हवा असेल डिटेलमध्ये तर मला कमेंट करून नक्कीच सांगा काय माझ्यासोबत झालं म्हणून मी ही शॉपचा निर्णय घेतला, तर मी तो व्हिडिओ नक्कीच बनवून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.